नमस्कार मित्रांनो, मी विवेक इत्तडवार, विषय सहाय्यक DICPD Chandrapur IT आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपल्या शाळेमध्ये या पद्धतीचा साधा TV असेल ज्याला आपण मोबाईल जोडू शकत नाही, या साध्या टीव्हीला मोबाईल जोडून त्याचा शैक्षणिक यूज विद्यार्थ्यांसाठी कसा करायचा ते आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याकडे हा HDMI to AV converter आहे जो आपल्याला सहज मार्केटला ऑनलाईन उपलब्ध होऊ शकतो. त्याच पद्धतीनं आपल्याला लागेल मिराकास्ट डिव्हाइस जो सर्वांच्या परिचयाचा आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला दोन चार्जर्स लागतील आपल्याला आणि आपल्याला लागेल एक AV cable. मित्रांनो, सुरुवातीला टीव्हीला जोडलेले हे AV cables आपण या ठिकाणी लावूयात. तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी ज्या रंगाचे AV cables आहेत त्याच रंगाचे पिन्ससुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. तशीच जोडणी आपल्याला करायची आहे. आपण ती जोडणी केलेली आहे. यानंतर या AV कन्व्हर्टरला आपल्याला करंट सप्लाय द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी जोडूयात आणि या साध्या मोबाईल चार्जरमधून आपण याला इलेक्ट्रिक सप्लाय देणार आहोत. आपण इथे याला लावूयात. आता आपल्याला हा मिराकास्ट HDMI पोर्टमध्ये इथे लावायचा आहे. इथे आपण लावला. आता या मिराकास्टला आपल्याला करंट द्यायसाठी हा मोबाईलचा चार्जर आपण इथे याला लावूयात. आपण लावलेला आहे आणि इथे एक्सटेन्शन बॉक्सला इथे जोडूयात. आता दोन्ही याची स्विच आपण सुरू करणार आहोत. बघा, आपली स्क्रीन बदलली आहे. आपली स्क्रीन बदलली. आता मी मिराकास्टला असलेली इथे छोटी बटन आहे बघा मित्रांनो, हे बटन प्रेस करतो. जशी मी ही बटन प्रेस करेल आपल्या मोबाईलचं टीव्हीची स्क्रीन चेंज झालेली दिसेल आपल्याला. बघूयात. बघा, आपल्या टीव्हीची स्क्रीन चालू झाली, चेंज झालेली आहे. आता आपल्याला हे मी असंच ठेवतो आणि मोबाईल कसा कनेक्ट करायचा ते आपण समजून घेऊ.
बघा मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये आपण कास्ट स्क्रीन नावाचं आपल्याकडे ऑप्शन असेल. आपण कास्ट स्क्रीनवर क्लिक करू. अशी स्क्रीन आपल्यासमोर येईल आणि इथे मेनूमध्ये जो मी अनेबल केलेला आहे, अनेबल वायरलेस डिस्प्ले, हा अनेबल करून ठेवा. एनी कास्ट नावाचा जो आपलं कास्ट स्क्रीनचं इक्विपमेंट आहे ते जोडणी झालेली आहे. या ठिकाणी नाव दाखवत आहे. आपण याला क्लिक करू. बघा, कनेक्टिंग असा ऑप्शन येतो आहे तुमच्याकडे आणि टीव्हीवर display IP address ready to display असा मेसेजसुद्धा आला आहे. आणि तुमचा मोबाईल बघा, तुम्ही स्क्रीनवर जोडणी झालेली आहे. तुम्हाला तुमचा मोबाईल तुमच्या साध्या टीव्हीवर दिसतो आहे. आता आपण इथे यूट्यूबचे व्हिडिओ, शैक्षणिक व्हिडिओ आपण इथे लावू शकतो. बघा, मराठी कथा असं मी लिहिलेलं आहे आणि तुम्ही आजीबाईच्या गोष्टी ज्या अतिशय सुंदर विद्यार्थ्यांना आपण दाखवू शकतो.
चतुर कावळा.
बघा, याला फुल स्क्रीन करू
चिंटू एक चतुर कावळा होता. एक दिवस तो खाण्याच्या शोधात फिरत होता.
आणि बघा,
ऊन खूप कडक होतं. चिंटूला खूप तहान लागली होती.
बघा मित्रांनो, अशा
त्याने इकडे तिकडे पाणी शोधलं, पण त्याला कुठेही पाणी मिळालं नाही. शोधता शोधता एका ठिकाणी एका मडक्यात त्याला थोडंसं पाणी सापडलं.
पद्धतीनं आपण आपला मोबाईल साध्या टीव्हीला कनेक्ट करून विद्यार्थ्यांचं शिकणं सोपं करू शकतो, आनंददायी करू शकतो आणि आपली अध्ययन अध्यापन पद्धती प्रभावी करू यासारखे अनेक चांगले शैक्षणिक व्हिडिओ आपण DICPD Chandrapur या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला भेट देऊन पाहू शकता.
पाणी मडक्याच्या अगदी तळाशी होतं. त्याने विचार केला, आता बरं काय करावं? अचानक त्याला एक.
Thank you. DICPD Chandrapur.